नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बँकेमधून काढलेले सत्तर हजार रुपये चोरी, खांद्यावर असलेली बॅग ब्लेडने कापून केली चोरी, भर चौकात घटना घडली.
बँकेतून पैसे काढले, एस बी आय बँकेतून काढले आणि बाहेर आलो.
कोणत्या बँकेतून?
बाहेर आल्यानंतर एक दहा ते पंधरा वीस चलत मिलन हॉटेलमध्ये गेलो. आम्ही दोन चार जण तिथं नाश्ता केला आणि नाश्ता करून बाहेर मिलनच्या पडलो की लगेच बॅग कशी काय हलकी लागते म्हणून चेन खोलली की बघतोय तर त्याच्यामध्ये पैसे नाही.
किती?
आता बातमी विस्ताराने. परंडा येथील एस बी आय बँकेमधून काढून बॅगमध्ये ठेवलेली रक्कम अज्ञात चोरांनी बॅग ब्लेडने कापून बॅगेतील सत्तर हजाराची चोरी केल्याची घटना शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी भर चौकात घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चिंचपूर खुर्द येथील सुदाम तुकाराम कदम यांनी परंडा येथील एस बी आय बँकेतून पैसे काढले व बॅगेत ठेवून बॅग खांद्याला लावून बँकेबाहेर पडले होते. नाश्ता करण्यासाठी जवळच असलेल्या मिलन हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता केला. त्यावेळी बॅग मांडीवर होती व बाहेर पडल्यानंतर त्यांनी बॅगमध्ये पाहिले असता रक्कम दिसली नाही. चोरट्यांनी बँकेपासून पाळत ठेवली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. चोरांनी बॅग कापून रक्कम कधी चोरली कदम यांच्या लक्षात आले नाही. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
नाव गाव सांगा तुमचं.
सुदाम तुकाराम कदम, राहणार चिंचपूर खुर्द, तालुका परांडा, जिल्हा व धाराशिव.
बरं, काय झालंय आज नेमकं?
आ, बँकेतून पैसे काढले, एस बी आय बँकेतून काढले आणि बाहेर आलो.
कोणत्या बँकेतून?
बाहेर आल्यानंतर एक दहा ते पंधरा वीस चलत मिलन हॉटेलमध्ये गेलो. आम्ही दोन चार जण तिथं नाश्ता केला आणि नाश्ता करून बाहेर मिलनच्या पडलो की लगेच बॅग कशी काय हलकी लागते म्हणून चेन खोलली की बघतोय तर त्याच्यामध्ये पैसे नाही.
किती पैसे होते?
टोटल म्हणजे सत्तर हजार रुपये त्याच्यामध्ये होते.
हं.
काढताना पैसे मी बँकेतून एकोणऐंशी हजार काढले, परंतु नऊ हजार मी खिशात बाजूला ठेवले आणि सत्तर हजार रुपये पिशवीमध्ये टाकले.
हं. हं. काय झालं, कुठं, अं, कसं चोरले, काय झालं, लक्षात आलं का तुमच्या?
आता अंदाज म्हणजे एवढं स्मरण हे झालं नाही ना, जाणवलं नाही.
तुमच्या लक्षातच आलं नाही.
पण पिशवी बँकेतून घेतल्यानंतर मी कुणाच्या जवळ बी दिलेली नाही, काय नाही. माझ्या सतत मांडीवर ह्याच्यावर पिशवी होती.
हं.
आणि मिलन हॉटेलमध्ये गेलो,
दाखव बरं कसं, कुठं प- पिशवी कापली का? हं, हं. तशी पिशवी फाडून ब्लेड मारून काढले पैसे.
हा, म्हणजे गमजामध्ये गुंडाळलेले पैसे होते ते गमजात गुंडाळून त्याच्यात टाकला होता आणि पुन्हा त्यांनी गमजा सकट पैसे नेले.
मग आता तक्रार दाखल केली आहे का?
तक्रार केली ना दाखल आता.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.